चायनामधल्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीबद्दल बोलायचं झालं तर चायनाच्या टेक्नॉलॉजीमध्ये ही एक गोष्ट देखील तुम्हाला इथं चायनामध्ये बघायला मिळेल. चायनामध्ये रस्त्यावर असा हा रोबोट पोस्टमन फिरत असतो. याआधी मी तुम्हाला चायनाची कुरिअर सर्व्हिस हायू बॉक्स पिक अँड ड्रॉप सर्व्हिसबद्दल माहिती दिली. या व्यतिरिक्त चायनामध्ये असा हा चलता फिरता पोस्टमनचा देखील वापर केला जातो. तर ही एक रोबोट कार असते, ज्यामध्ये कोणीही बसलेलं नसतं. ही ॲटोमॅटिकली रन करते व आपलं जे काही पार्सल असेल ते आपल्या घरपोच आपल्या ॲड्रेसवर कुरिअर करते. ज्या लोकेशनचं कुरिअर असेल त्या त्या लोकेशनचा मॅप या कारमध्ये सेट केलेला असतो व ज्या लोकेशनचं कुरिअर असेल त्या ठिकाणी हे बरोबर जाऊन ड्रॉप करते व ही कार बोलते देखील बरं का. तर अशा या चायनामध्ये ॲडव्हान्स रोबोट सर्व्हिसच्या कार तुम्हाला जागोजागी बघायला मिळतील. तर तुम्हाला ही चायनामधली रोबोट पोस्टमन सर्व्हिस कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा व अशाच चायनाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा.